पत्राच्या सुरुवातीला आताची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे कुख्यात गुंड Bandu Andekarनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरताना बंडू आंदेकरकडनं घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. उमेदवार आहे, दरोडेखोर नाही असं बंडू आंदेकरनं म्हटलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आपल्याला दृश्यांमध्ये जो दिसतोय तो कुख्यात गुंड Bandu Andekar, त्यानं उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि अर्ज भरताना बंडू आंदेकरकडनं घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. उमेदवार आहे, दरोडेखोर नाही असं बंडू आंदेकरनं म्हटलेलं आहे. ही थेट दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय काही वेळापूर्वीची.
नेकी का काम आंदेकर का नाम, नेकी का काम आंदेकर का नाम, आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत. बघा मला कसा लक्षात घ्या,
या संदर्भातले अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. अविनाश पवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले त्यांच्याकडनं. अविनाश, बंडू आंदेकरनं उमेदवारी अर्ज तर भरलाच आहे, पण सोबतच घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. काय अपडेट्स आहेत?
होय सौरभ, आपण पाहतोय दृश्यामध्ये ज्या पद्धतीने बंडू आंदेकरला हे साखळ्या बांधून आणि <clears throat> या पूर्ण पूर्ण पोलीस बंदोबस्तात इथल्या भवानी पेठेतल्या क्षेत्रीय कार्यालयात आणलं. त्यानंतर Bandu Andekar हा कार्यालयाच्या दिशेने जात असताना त्याने ह्या सगळ्या घोषणा दिलेल्या आहेत. नेकी का काम आंदेकर का नाम, बघा बघा मला लोकशाहीत कसं आणलंय, आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत, बघा मला लोकशाहीत कसं आणलंय, असं आवाज आणि घोषणा देत तो कार्यालयाच्या दिशेने गेला. मी उमेदवार आहे, दरोडेखोर नाही, अशाही घोषणा त्यांनी दिल्या. आणि पोलिसांनी पूर्ण जो पोलीस फौज फाटा आहे तो या बंडू आंदेकरला इथे आणताना लावलेला आहे. याच्या अगोदरच यांच्याच आंदेकर कुटुंबातले लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर या दोघींना देखील याच्या पूर्वीच पोलिसांनी.
तर काही तांत्रिक कारणाने अविनाश यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही अविनाश तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.